नमस्कार, मी प्रांजली. महिलांनो, घरामध्ये भरभराट व्हावी, पतीला, मुलांना त्यांच्या कामामध्ये यश मिळावं, त्यांची प्रगती व्हावी किंवा तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा, घरामध्ये जो काही पैसा येतो तो टिकावा, पैशाला पैसा लागावा, चार पैसे मागे पडावेत, यासाठी ही जी सेवा आहे ना ती अतिशय प्रभावशाली आहे. आणि या सेवेसाठी टाइम सुद्धा काही लागणार नाही, म्हणजे वेळ सुद्धा काहीच लागणार नाही. खूप कमी वेळ लागणारी आणि तितक्याच जास्त प्रभाव देणारी प्रभावशाली अशी ही सेवा फक्त आपल्याला आठवड्यातून एक दिवस शुक्रवारी करायची आहे. शुक्रवार टू शुक्रवार संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा जसं जसं शुक्रवार तुम्ही कराल, अगदी पहिलाच शुक्रवार झाल्यानंतर पुढचा शुक्रवार येईपर्यंत तुम्हाला अनुभव जे आहेत ते बघायला मिळतील. आणि सेवा कंटिन्युटीमध्ये करत असाल तर जसे जसे शुक्रवार तुम्ही ही सेवा कराल तसं तसं तुमच्या घरामध्ये भरभराट होताना याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. बऱ्याच वेळेला तुम्ही स्वतः ही गोष्ट म्हटली असेल बघा की आमच्या घरात ना आम्ही खूप मेहनत करतोय, कष्ट करतोय, पण आमच्या घरामध्ये बरकतच नाहीये, आमच्या मेहनतीला ना फळच मिळत नाहीये. किंवा तुम्ही शेजाऱ्यांना, मित्रमैत्रिणींना हे बोलताना ऐकलं असेल. तर ती बरकत जी तुमच्या घरातून निघून गेलीये ती बरकत तुमच्या घरामध्ये परत आणण्यासाठी ही अतिशय प्रभावी, विना खर्चिक, साधी सोपी अशी सेवा आहे. त्यामुळे आवर्जून ही सेवा करा आणि याचे अनुभव जे आहेत ते तुम्ही घेऊ शकता. आता एखाद्या शुक्रवारी जर तुम्हाला पिरियड्स आले तर त्या शुक्रवारी सेवा करू नका, काही हरकत नाही. पण तुमच्या घरामध्ये करणारी मंडळी असतील तर त्यांनी सेवा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. एखाद्या शुक्रवारी तुम्ही गावाला वगैरे गेले, नाही सेवा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. सुतक वगैरे आलं तेव्हा तर सेवा करायचीच नाहीये, त्याच्यानंतर ही सेवा करायची. आता प्रश्न येईल तो म्हणजे की ताई किती शुक्रवार ही सेवा करायची, तर असं काही नाही बघा. तुम्हाला खरंच तुमच्या घरामध्ये बरकत हवी आहे ना तर तुम्ही शुक्रवार शुक्रवार ही सेवा करत जा. तुम्हाला एवढेच सुंदर अनुभव येतील ना, तुम्ही स्वतःच ही सेवा जी आहे ती कधी स्टॉप करणार नाही. तसं तर हवं एक वर्ष कंटिन्युटीमध्ये शुक्रवार शुक्रवार तुम्ही ही सेवा करा, पण ते शक्य नसेल तर कमीत कमी तीन महिने तरी तुम्ही ही सेवा करा. बघा खूप चांगले अनुभव जे आहेत ते बघायला मिळतील. आणि यासाठी कोणताही उपवास नाही, कोणतीही पूजा मांडणी नाही, काहीही नाही. या सेवेसाठी आपल्याला लागणार आहेत त्या म्हणजे अकरा लवंगा, समोर फुल असणाऱ्या अकरा लवंग लागणार आहेत. प्रत्येक शुक्रवारी वेगवेगळ्या लवंग लागणार आहेत. आता या शुक्रवारी तुम्ही सेवेला सुरुवात केली तर पुढच्या शुक्रवारी दुसऱ्या वेगळ्याच अकरा लवंग, त्याच्या पुढच्या शुक्रवारी नवीन वेगळ्या अकरा लवंग असं लागणार आहे. आणि मग ह्या जुन्या जुन्या लवंगांचं काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे.
तर शुक्रवारी संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला देवासमोर जो आपण रोज तेलाचा दिवा लावतो तो लावून घ्यायचा, तुळशीजवळचा लावून घ्यायचा आणि आवर्जून एक तुपाचं निरांजन लावायचं. देवघरासमोर एक तुपाचं निरांजन लावायचं आणि या तुपाच्या निरांजनमध्ये तुम्हाला दोन लवंग टाकायच्या आहेत, समोर फुल असणाऱ्या. ज्या आता आपल्याला सेवेसाठी अकरा लवंग लागणार आहेत त्यातील दोन लवंग नाही टाकायच्या, दुसऱ्या दोन लवंग टाकायच्या. आता तुम्हाला जर लवंग टाकायची नसेल तर तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही केसरच्या दोन पाकळ्या त्यामध्ये टाकल्या तरीही चालेल. केसर नाहीये तुम्ही गुलाबाची पाकळी त्यामध्ये टाकली तरीही चालेल. हे सुद्धा नाहीये, काहीच नाही टाकलं तरीही चालेल. फक्त तुपाचा दिवा जो आहे तो आवर्जून लावायचा आहे, कारण माता लक्ष्मीची आपण उपासना करत आहोत आणि आपल्या घरामध्ये संपन्नता व्हावी, संपन्नता यावी, भरभराट व्हावी यासाठी आपण हा उपाय करत आहोत. त्यामुळे तुपाचा दिवा लावणं आवश्यक आहे. देवघरासमोर आपण एक तेलाचा लावला, एक तुपाचा दिवा लावला, आसन घेऊन बसायचं आहे. त्यानंतर अकरा लवंग ज्या आहेत घ्यायला सांगितलेल्या आहेत त्या अकरा लवंग आपल्या समोर ठेवायच्या आहेत. समोर ठेवल्यानंतर त्यातली एक लवंग जी आहे ती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये धरायची आहे. उजव्या हातामध्ये धरायची. तुमची जी काही मनोकामना आहे माता लक्ष्मीकडे तुम्हाला मागायची आहे. तुमच्या कुलदेवीचा टाक फोटो मूर्ती असेल त्यावर, माता लक्ष्मीची मूर्ती फोटो असेल त्यावर, किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल त्यावर सुरुवातीला हळद कुंकू वगैरे अर्पण करून घ्यायचं आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की मी माझ्या मिस्टरांसाठी, माझ्या मुलासाठी किंवा माझ्या घरामध्ये भरभराट व्हावी यासाठी ही सेवा करत आहे. माता लक्ष्मी तुझी म्हणजे कृपा जी आहे ती माझ्या घरावर, माझ्या कुटुंबावर पडू दे, माझ्या घरामध्ये स्थिर लक्ष्मीचा वास असू दे. माता लक्ष्मी तुझ्या कृपेने, तुझ्या आशीर्वादाने माझ्या मिस्टरांचं प्रमोशन होऊ दे किंवा त्यांना चांगली नोकरी मिळू दे, मुलाला चांगली नोकरी मिळू दे, व्यवसाय असेल तर तो चांगला चालू दे. जे काही आहे ती आपली आई समजून माता लक्ष्मीला तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर जी आपण उजव्या हातामध्ये लवंग घेतलेली आहे ती आपल्याला हातामध्ये धरायची आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला गुगलवर मिळून जाईल, यूट्यूबवरती मिळून जाईल, तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता आणि ते वाचन करू शकता. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणण्यासाठी दीड ते दोन मिनिटं लागतात, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. पण शेवटी तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे, तुमची वाचनाची स्पीड कशी आहे त्यावर टायमिंग लागू शकतो. पण जनरली नॉर्मल ज्या स्पीडनं वाचतो तर एक दीड ते दोन मिनिटं लागू शकतात. एक वेळा आपण महालक्ष्मी अष्टकम म्हटलं, ती जी लवंग आहे दुसरी एखादी वाटी वगैरे घ्यायची, त्या वाटीमध्ये ठेवायची. परत त्या अकरा लवंगांमधली दुसरी लवंग घ्यायची, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, त्या वाटीत ठेवायची. तिसरी लवंग घ्यायची, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, त्या वाटीत ठेवायची. असं अकरा वेळा एक एक लवंग, अकरा लवंग हातात घ्यायच्या, अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि त्या वाटीमध्ये लवंग ठेवायची. आता इथे प्रश्न येऊ शकतो की ताई त्या अकरा लवंगा एकदम आपण उजव्या हातामध्ये घेतल्या आणि महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तर चालेल का? तर नाही. प्रत्येक वेळेला आपल्या त्या व्हायब्रेशन्स, ती एनर्जी त्या लवंगांमध्ये पोचायला हवी. त्याच्यामुळे एक एक लवंग घेऊनच आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि त्या वाटीमध्ये लवंगा ज्या आहेत ते ठेवायच्या आहेत. अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर तुम्ही काहीतरी गोडाचा, दूध साखरेचा, खिरीचा, कशाचा तरी नैवेद्य जो आहे तो माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. तुम्हाला शक्य झालं तर त्या दिवशी गजरा वगैरे माता लक्ष्मीला तुम्ही आवर्जून कुलदेवीला, तुमच्या श्रीयंत्राला किंवा माता लक्ष्मीच्या फोटोला, मूर्तीला तुम्ही अर्पण करू शकता. आणि तो जो नैवेद्य आहे तो तसाच ठेवायचा आणि संध्याकाळचं जेवण वगैरे करताना घरातील सर्वांनी तो प्रसाद म्हणून खायचा आहे. ती लवंगांची वाटी आहे ती माता लक्ष्मीच्या समोर देवघरासमोर तशीच ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं, ह्या ज्या लवंगा आहेत त्या त्याच वाटीमध्ये किंवा एखाद्या छोट्या डबीमध्ये वगैरे तुम्ही देवघराच्या आसपास तशाच ठेवू शकता. आता पुढचा shukrvar आल्यानंतर परत अकरा लवंगा घ्यायच्या आणि सेम ही सेवा करायची. आता पुढच्या shukrvar जेव्हा आपण नवीन अकरा लवंगा जेव्हा आपल्या तयार होतील तर त्यावेळेला ज्या जुन्या आपल्या वाटीमध्ये किंवा डबीमध्ये ठेवलेल्या लवंगा आहेत त्या आपल्याला बाजूला काढायच्या आणि त्याच डबीमध्ये वाटीमध्ये ह्या ज्या सेवा केलेल्या लवंगा आहेत त्या ठेवायच्या. आता मागच्या शुक्रवारच्या ज्या जुन्या लवंगा आहेत त्या तुम्ही वेगळ्या ठेवायच्या आणि दररोज दररोज तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी, सकाळी देवपूजा झाल्यावर किंवा संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते त्यावेळेला दोन लवंगा आणि कापूर घ्यायचं आणि देवघरासमोर प्रज्वलित करायचं. यामुळे काय होईल, ह्या महालक्ष्मी अष्टकमने अभिमंत्रित झालेल्या लवंगा ज्या आहेत त्या जशा जशा तुमच्या घरामध्ये प्रज्वलित होतील तशी तशी तुमच्या घरातील जी निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मकता आहे ती दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये अठंड अखंड लक्ष्मीचा वास राहील. आणि हो, आवर्जून ज्या वेळेला तुम्ही अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून तुमची ही सेवा पूर्ण होईल त्यावेळेला आवर्जून एक वेळा तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा. विष्णू सहस्त्रनाम शक्य नसेल तर एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. कारण पैशासाठी, संपन्नतेसाठी आपण माता लक्ष्मीची उपासना करतोय. माता लक्ष्मी चंचल आहे, आज आहे तर उद्या नाही. मग माता लक्ष्मीला स्थिर ठेवायचे. मग माता लक्ष्मी स्थिर कुठे राहते? जिथे भगवान विष्णूंचा वास असतो, जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते. म्हणून आपण भगवान विष्णूंची सेवा केली तर आपोआपच त्यांच्या पाठोपाठ माता लक्ष्मी येते आणि ती स्थिर सुद्धा राहते. मग याने तुम्हाला खूप जास्त अजून चांगला अनुभव येईल. तर या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. आता अकरा लवंगा आहेत तर आज दोन, उद्या दोन, परवा दोन, तेरवा दोन अशा आपण रोज दोन दोन लवंगा जाळायच्या आहेत कापरासोबत. त्या संपल्या की राहू द्यायचं. परत पुढचा shukrvar आला, जुन्या लवंगा काढून घ्यायच्या, नवीन लवंगा तयार करायच्या सेवा करून परत जुन्या लवंगा जाळायच्या. या पद्धतीने ही सेवा कंटिन्युटीमध्ये करायची. खूप चांगले अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.